Shri Swami Samarth. असा झाला वाल्याचा वाल्मिकी पौराणिक कथा नक्की ऐका. फार वर्षापूर्वीची कथा आहे. वाल्या नावाचा एक दरोडेखोर होता. ब्राह्मण कुळात जन्माला आलेला ब्राह्मण असूनही तो अनाचारी होता. मौजीबंधन होऊनही त्याने त्याचे अध्ययन कधीही केले नाही. ब्राह्मण आचाराचा त्याने त्याग केला होता. चोर, दरोडेखोर, डाकू, खुनी यांच्या संगतीत राहून त्यांचे आचरणही अगदी तसेच होते. संगती दोषाचा परिणाम असा की तोही दरोडे, खून, चोरी करत असे. आपल्या बायका मुलांसह एका पर्वत प्रदेशात अरण्यात राहत असे. त्या अरण्यापासून 12 गावांच्या टप्प्यात वाल्याची दहशत पसरलेली होती. अरण्यातून जाणाऱ्या येणाऱ्या यात्रेकरूंना, वाटसरूंना अडवून तो त्यांना लुटत असे. लुटण्यास नकार दिल्यावर तो त्यांचा खून करत असे. त्यांच्याजवळ जे काही असेल ते हिरावून घेत असे. त्याने किती हत्या केल्या याची कोणतीही गणती नव्हती. त्या प्रदेशात वाल्याने मारलेल्या लोकांच्या हाडांचा ढीग पडला होता. वाल्याच्या पापाचे डोंगर हे अगदी मोठे झाले होते. वाल्याचे सारे आयुष्य हे खून, चोरी, दरोडा असे कुकर्म करण्यात गेले होते. वाल्या म्हातारा झाला. त्याची मुलेही मोठी झाली. पण वाल्याने आपले काम काही सोडले नाही. त्याने खून आणि दरोडे घालणे सुरूच ठेवले. एके दिवशी नेहमीप्रमाणे वाल्या हातात शस्त्र घेऊन अरण्यात टपून बसला. यात्रेकरूंची तो वाट पाहत होता. इतक्यात नारद मुनी तेथे आले. त्यांच्याबरोबर अन्यही काही ऋषीमुनी होते. ते सारे तीर्थयात्रेला जात होते. त्यांना पाहताच वाल्या धावत पुढे आला. त्याला पाहून साक्षात यमराज समोर आला असे सगळ्यांना वाटले. वाल्या त्या ऋषीमुनींच्या समोर आला आणि त्यांना अडवून दरडावून म्हणाला, थांबा, खबरदार, पुढे जाल तर. तुमच्याजवळ जे काही धन असेल ते सारे येथे ठेवा, नाहीतर एकेकाचा मुर्दा पाडीन. वाल्याने असे दरडविले असता नारदमुनी पुढे आले व ते वाल्याला म्हणाले, अरे वाल्या, आम्ही निर्धन ऋषीमुनी, आम्ही तीर्थयात्रेला निघालो आहोत. आम्हाला कशाला अडवतोस? तू लोकांचे धन लुटतोस, त्याचे काय करतोस? तू या चोऱ्या माऱ्या खून कोणासाठी करतोस? वाल्या म्हणाला, हा माझा धंदाच आहे. माझ्या बायका मुलांसाठी मी हे करतो. त्यांना सुखात ठेवण्यासाठी मी येणाऱ्या जाणाऱ्यांचे धन लुटतो. जे बऱ्या बोलाने देत नाहीत त्यांना या कुऱ्हाडीने ठार मारून मी त्यांचे धन लुटतो. पण हे विचारणारा तू कोण? तुमच्याजवळ जे काही असेल ते येथे काढून ठेवा, नाहीतर तुम्ही मेलात म्हणून समजा.
नारद मुनी हसून म्हणाले, अरे वाल्या, आमच्याजवळ जे आहे ते तू खुशाल घे. हवे तर आम्हाला ठार मार, पण मी काय म्हणतो ते अगोदर ऐक. अरे वाल्या, चोऱ्या माऱ्या करण्यात, खून पाडण्यात तुझे सारे आयुष्य गेले. तू आता म्हातारा झालास. तुझ्या पापांचे डोंगर झाले आहेत. आता तू एक सांग, तू ज्यांच्यासाठी ज्यांना सुखात ठेवण्यासाठी इतकी पापे केलीस ती तुझी बायको, मुले तुझ्या पापांचे वाटेकरी होतील का? त्यांनी तुझे धन घेतले, पण ते तुझी पापे घेतील का? अरे, तुझा मृत्यू जवळ आला आहे. मेल्यानंतर यम तुला दारुण शिक्षा करील. त्या यमयातनातून तुझी सुटका कोण करणार? अरे, माणसाचे प्रत्येक पापकर्म देवाला दिसत असते आणि त्याचे फळ त्याला मृत्यूनंतर भोगावे लागतात. म्हणूनच म्हणतो, तू ज्यांच्यासाठी इतकी पापे केली आहेस त्यांच्यापैकी कोण कोण तुझ्या पापांचे वाटेकरी होणार आहेत ते विचारून ये. मग आम्हाला खुशाल ठार मार. नारदांच्या या बोलण्याचा वाल्यावर परिणाम झाला. संतांच्या क्षणिक सहवासामुळे वाल्याची वृत्ती पालटली. नारदांचे म्हणणे त्याला पटू लागले व तो धावतच आपल्या घरी गेला. त्याने आपल्या बायका मुलांना जवळ बोलविले आणि त्यांना तो म्हणाला, आजपर्यंत मी तुमच्यासाठी जे धन आणले ते खून पाडून, दरोडे घालूनच. ते धन तुम्ही आनंदाने घेतलेत, परंतु चोऱ्या खून करून माझ्या हातून जी असंख्य पापे झाली आहेत त्यांचे वाटेकरी तुम्ही व्हाल का? तुमच्यापैकी कोण हे पाप घेईल? वाल्याचे शब्द ऐकताच त्याची बायको म्हणाली, आपल्या बायका मुलांचा नीट सांभाळ करणे हे तुमचे कर्तव्यच आहे. त्यासाठी लागणारा पैसा तुम्हीच मिळवायचा. तो पैसा कसा मिळवायचा हा तुमचा प्रश्न आहे. आजपर्यंत आमच्यासाठी तुम्ही धन मिळवलेत हे खरे आहे, पण त्यासाठी लोकांचे खून पाडा, दरोडे घाला असे काही आम्ही सांगितले नाही. तुमची पापे तुमच्यापाशी, आम्ही त्यांचे वाटेकरी मुळीच होणार नाही. तुमच्या पापांची फळे तुम्हीच भोगा. पत्नीचे हे शब्द ऐकून वाल्याला फारच दुःख झाले. पश्चातापाने तो पळून निघाला. तो स्वतःशीच म्हणाला, अरे रे, जन हे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे कोणी नाही. माझा जन्म फुकट गेला. मोठ्या पुण्याईने मिळालेला नरजन्म मी पापाचरणात घालवला. या नरदेहाने भगवतप्राप्ती करायची सोडून मी पापप्राप्ती केली. दारी आलेल्या कामधेनूने काठीने मारून घालवून द्यावे किंवा हाती आलेल्या अमृतकुंभ उकिरड्यावर नेऊन ओतावा तसे मी केले.
पश्चातापाने पोळलेला वाल्या परत अरण्यात आला. नारद मुनींच्या पायावर डोके ठेवून शोक करीत म्हणाला, मुनिवर्य, मला वाचवा. माझ्या पापांचे वाटेकरी होण्यास कोणीही तयार नाहीत. माझा जन्म फुकट गेला. मी तुम्हाला शरण आलो आहे. या पापसागरातून मला फक्त तुम्हीच वाचवू शकता. तुम्हीच माझे धन्वंतरी. माझा भवरोग दूर करा. आता तुम्ही जे सांगाल ते जप तप साधन मी करीन. वाल्याला पश्चाताप झालेला पाहून नारदांना अतिशय आनंद झाला. पश्चातापाशिवाय चित्तशुद्धी होत नाही आणि चित्तशुद्धी झाल्याशिवाय साधना होऊ शकत नाही. बीजारोपण करण्यासाठी जमीन चांगली तयार झाली आहे हे नारदांच्या लक्षात आले. मग नारद मुनी वाल्याला समजावीत म्हणाले, वाल्या, तू घाबरू नकोस, दुःख करू नकोस. या भवसागरातून सुटका होण्यासाठी मी तुला एक दिव्य मंत्र देतो. त्याचा तू अखंड जप कर. तो मंत्र अगदी सोपा आहे. राम या दोन अक्षरी मंत्राचा तू रात्रंदिवस जप कर, म्हणजे तू सर्व पापातून मुक्त होशील. असे सांगून नारदाने वाल्याच्या मस्तकावर वरहस्त ठेवून त्याला आशीर्वाद दिला. मग नारद मुनी निघून गेले. या गोष्टीला कितीतरी वर्ष लोटली. मग एके दिवशी नारद मुनी पुन्हा त्याच ठिकाणी आले. तेथे त्यांना अगदी मंद स्वरात राम राम हे शब्द ऐकू आले. आवाज कोठून येत आहे म्हणून नारदाने इकडे तिकडे पाहिले तो त्यांना जवळच एक मोठे वारूळ दिसले. त्या वारुळातूनच ते शब्द ऐकू येत होते. सारा प्रकार नारदांच्या लक्षात आला. त्यांनी खूप वर्षापूर्वीची गोष्ट आठवली. नारदांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी ते वारूळ उकरले. पाहतात तो काय, तो पूर्वीचा वाल्या, पण आता तो दिव्य तेजाने झळकत होता. तो पूर्ण ध्यानस्थ होता. रामनामाचा अखंड जप चालू होता. इतक्या वर्षात त्याच्या अंगावर वारूळ वाढले तरी त्याला कशाचेही भान नव्हते. नारदांना अतिशय आनंद झाला. त्यांनी वाल्याला सावध केले. वाल्याने डोळे उघडून नारदाकडे पाहिले. त्याला ओळख पटली आणि त्याने नारदांचे पाय धरले व विचारले, गुरुमाऊली, मी आता पुढे काय करावे? आपली आज्ञा असेल तर श्रीरामचरित्र कथा लिहीन. वाल्याचे ते शब्द ऐकताच नारदांना अत्यानंद झाला. वाल्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून नारद म्हणाले, आता तू पूर्वीचा वाल्या राहिला नाहीस. आता तू त्रिकालदर्शी महर्षी वाल्मिकी झाला आहेस. आजपासून काही वर्षांनी भगवान विष्णू राजा दशरथांच्या घरी अवतीर्ण होणार आहेत. तोच राम अवतार होय. त्याचे तू शतकोटी चरित्र लिही. तू त्या श्रीरामांचे जन्म, कर्म, पराक्रम जसे वर्णन करशील तसेच त्यांचे जीवनचरित्र घडेल. असा वर देऊन नारद मुनी निघून गेले.
मग वाल्मिकींनी शतकोटी रामायणाची रचना केली. अवघ्या त्रैलोक्याला पावन करणारे हे शतकोटी रामायण कोणी घ्यावयाचे यावरून त्रैलोक्यात भांडण सुरू झाले. देव, दानव आणि मानव यांच्यात मोठा झगडा सुरू झाला. शेवटी हे भांडण भगवान शंकराकडे गेले. त्यांनी रामायणाची समान अशी वाटणी केली. त्यातील दोन अक्षरे शिल्लक राहिली. ते नाव होते राम. स्वतः शंकराने हे नाव आपल्याकडे घेतले. ते राम नाम आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा हालाहालाचा दाह नाहीसा झाला. त्यांना पूर्ण शांतता, शीतलता प्राप्त झाली. असे आहे हे अद्भुत असे राम नाम. या रामनामाने वाल्मिकीचा उद्धार झाला. ब्रह्मादिदेव तरून गेले. शंकराचा दाह नाहीसा झाला. या रामनामाचा महिमा शब्दाने सांगताच येणार नाही. अमृताची गोडी, आकाशाची विशालता, सूर्याचे तेज शब्दात सांगता येणार नाही. पृथ्वीला उपमा कशाची द्यावी? पाताळाची खोली किती सांगावी? मेरू पर्वताची उंची कोणत्या शब्दात सांगावी? केवळ अशक्य. रामनामाचा महिमा अमर्याद आहे, शब्दांच्या पलीकडे आहे. वाल्मिकींनी सांगितलेली ही रामकथा भारद्वाजाच्या मुखातून असंख्य ऋषी ऐकतात. हीच कथा कैलास पर्वतावर शंकराने पार्वतीला सांगितली. पाताळलोकात शेषाने ही कथा सर्पकुळाला सांगितली. अगस्तीने कर्दळीवनात ऋषींना सांगितली. हनुमंताने ती वानरांना सांगितली. हीच कथा ब्रह्मदेवाने नारदांना सांगितली, तर बद्रिकाश्रमात व्यासांनी ऋषीमुनींना सांगितली. वाल्मिकींनी संस्कृत भाषेत सांगितलेली ही रामकथा श्रीधर Swami मराठीत सांगत आहेत. ही कथा प्राकृत भाषेत सांगितली असली तरी त्याचे महात्म्य अल्पशानेही कमी नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी.